लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल पुढीलप्रमाणे लागला असून हा निकाल पुढीलप्रमाणे आहे. उत्तर मध्य मुंबई वर्षा गायकवाड काँग्रेस उमेदवार विजयी, तर उज्ज्वल निकम भाजप उमेदवार पराभूत. दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे शिंदे गट पराभूत, तर अनिल देसाई ठाकरे गटाचे विजयी उमेदवार. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये अमोल कीर्तीकर ठाकरे गटाचे पराभूत झाले असून रवींद्र वायकर शिंदे गटाचे विजयी झाले आहेत. त्यानंतर दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत ठाकरे गटाचे विजयी झाले असून यामिनी जाधव या शिंदे गटामध्ये पराभूत झाले पराभूत झाले आहेत. ठाणेमध्ये राजन विचारे पराभूत झाले असून नरेश नरके हे शिंदे गटाचे उमेदवार विजयी झाले आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे शिंदे गटाचे विजयी उमेदवार असून वैशाली दरेकर ठाकरे गटामधून पराभूत झाले आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये हेमंत सावरा भाजपा उमेदवार उमेदवार झाले असून भारती कामठी या ठाकरे गटाच्या उमेदवार पराभूत झाले आहेत. तसेच पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये मुरलीधर मोहोळ भाजपाचे उमेदवार विजयी झाले असून रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विजयी तर सुनेत्रा पवार पराभूत. हातकणंगले मतदारसंघामध्ये सत्यजित पाटील ठाकरे गटाचे पराभूत झाले तर धैर्यशील माने शिंदे गटाचे विजयी झाले. कोल्हापूरमध्ये शाहू महाराज काँग्रेस उमेदवार विजयी झाले असून संजय मंडलिक हे शिंदे गटाचे उमेदवार पराभूत झाले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गटाचे विजयी उमेदवार असून रणजित निंबाळकर भाजप उमेदवार पराभूत झाले आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे शिंदे गटाचे विजयी झाले असून संजोग वाघेरे ठाकरे गटाचे उमेदवार पराभूत झाले आहेत. सांगलीमध्ये धैर्यशील पाटील भाजप उमेदवार पराभूत झाले असून विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार विजयी झाले आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये संजय पाटील भाजप उमेदवार पराभूत झाले असून विशाल पाटील अपक्ष उमेदवार विजयी झाले आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शशिकांत शिंदे शरद पवार गटाचे उमेदवार पराभूत झाले असून उदयनराजे भोसले हे विजयी झाले आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे काँग्रेस उमेदवार विजयी झाले असून राम सातपुते हे भाजप उमेदवार पराभूत झाले आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर ठाकरे गटाचे विजयी झाले असून अर्चना पाटील अजित पवार गटाच्या पराभूत झाले आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रताप पाटील चिखलीकर भाजप उमेदवार पराभूत तर वसंतराव चव्हाण काँग्रेस उमेदवार विजयी.
नांदेड लोकसभा मतदारसंघातील प्रताप पाटील चिखलीकर भाजप उमेदवार पराभूत, तर वसंतराव चव्हाण काँग्रेस उमेदवार विजयी. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव पाटील काळगे ठाकरे गटाचे पराभूत झाले, तर सुधाकर शृंगारे शिंदे गटाचे उमेदवार विजयी झाले आहेत. जालनामधील रावसाहेब दानवे पाटील पराभूत झाले असून कल्याण काळे काँग्रेस उमेदवार विजयी झाले आहेत. तर बीड लोकसभा मतदारसंघातील पंकजामुंडे पराभूत, तर बजरंग सोनवणे शरद पवार गटाचे विजयी उमेदवार विजयी झाले असून हिंगोली मतदारसंघातील नागेश आष्टीकर ठाकरे गटाचे उमेदवार विजयी, तर बाबूराव कोहाळीकर शिंदे गट पराभूत. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील चंद्रकांत खैरे ठाकरे गटाचे पराभूत झाले असून संदीपान भुमरे शिंदे गटाचे विजयी उमेदवार आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघातील नवनीत राणा भाजप उमेदवार पराभूत, तर बळवंत वानखेडे काँग्रेस उमेदवार विजयी. अकोला लोकसभा मतदारसंघातील अनुप धोत्रे भाजप उमेदवार विजयी, तर अभय पाटील वंचित पराभूत. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील सुनील मेंढे भाजप उमेदवार पराभूत, तर प्रशांत पडोळे काँग्रेस उमेदवार विजयी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील नरेंद्र खेडकर ठाकरे गटाचे पराभूत झाले असून प्रतापराव जाधव शिंदे गटाचे उमेदवार विजयी झाले आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील प्रतिभा धानोरकर काँग्रेस उमेदवार विजयी झाले असून त्यांनी भाजपच्या सुधीर मुनगंटीवार यांना पराभूत केले आहे. गडचिरोली मतदारसंघातील अशोक नेते भाजप उमेदवार पराभूत झाले असून नामदेव किरसान हे काँग्रेस उमेदवार विजयी झाले आहेत. नागपूर लोकसभा मतदारसंघातील नितीन गडकरी भाजप उमेदवार विजयी झाले असून ठाकरे विकास ठाकरे काँग्रेस उमेदवार पराभूत झाले आहेत. वर्धा लोकसभा मतदारसंघातील अमर काळे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार विजयी, तर रामदास तडस हे भाजपमधून पराभूत झाले आहेत. यवतमाळ लोकस वाशिममधील संजय देशमुख ठाकरे गटाचे विजयी झाले असून राजश्री पाटील शिंदे गटाच्या पराभूत झाले आहेत. रामटेक लोकसभा मतदारसंघातील राजू पारवे पराभूत, तर श्यामकुमार बर्वे विजयी. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गटाचे उमेदवार विजयी, तर सदाशिव लोखंडे शिंदे गटामधून पराभूत. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये रक्षा खडसे भाजप उमेदवार विजयी, तर श्रीराम पाटील शरद पवार गटाचे उमेदवार पराभूत झाले आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघातील राजाभाऊ वाजे उमेदवार विजयी उमेदवार, तर हेमंत गोडसे पराभूत.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील हिना गावित भाजप उमेदवार पराभूत, तर गोवाल पाडवी हे काँग्रेस उमेदवार विजयी. जळगाव लोकसभा मतदारसंघातील स्मिता वाघ भाजप उमेदवार विजयी, तर करण पवार ठाकरे गटाचे उमेदवार पराभूत झाले आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघातील सुभाष भामरे भाजप उमेदवार पराभूत, तर शोभा बच्छाव काँग्रेस उमेदवार विजयी. भास्कर भगरे शरद पवार गट विजयी, तर दिंडोरीमध्ये भारती पवार पराभूत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये नारायण राणे भाजप उमेदवार विजयी, तर विनायक राऊत हे ठाकरे गटाकडून पराभूत झाले आहेत.